yawal तालुक्यातील मालोद या ग्रामपंचायतचे सरपंचसह सदस्यांनी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देत गावातील ग्रामसेवक मागील दीड महिन्यापासून गैरहजर असल्याची तक्रार केली आहे. ग्रामसेवक येत नसल्यामुळे नागरिकांची विविध कामे रखडली असून विकास कामे देखील ठप्प झाली आहे. या संदर्भात अनेक वेळा निवेदन देऊनही येथे सदर ग्रामसेवक हजर होत नाही आणि प्रभारीही ग्रामसेवक कुणी दिला जात नाही. तेव्हा आता तातडीने आम्हाला प्रभारी ग्रामसेवक द्यावा अशी मागणी त्यांनी केली असून तात्काळ निर्णय न घेतल्यास सरपंचसह सदस्य हे उपोषणाला बसतील असा इशारा त्यांनी निवेदनातून दिला आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा. मालोद तालुका yawal या ग्रामपंचायतीच्या सरपंच रमाबाई भारसिंग बारेला, ग्रामपंचायतीचे उपसरपंच सईनाथ तडवी, सदस्य दशरथ तडवी, भिका तडवी, तसेच पंचायत समितीचे माजी उपसभापती भारसिंग तेरसिंग बारेला, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप भैया सोनवणे यांनी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांची भेट घेतली. तसेच त्यांची भेट घेऊन त्यांच्याकडे आणि yawalच्या गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांच्याकडे गुरुवारी त्यांनी निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की मालोद येथील ग्रामसेवक विजय बारेला हा मागील दीड महिन्यापासून गैरहजर आहे. त्यामुळे ग्रामपंचायतची सर्वच कामे ठप्प पडली आहेत. ग्रामस्थांना विविध योजनासाठी लागणारे दाखले हे वेळेवर मिळत नाही आहे. ग्रामपंचायतीमध्ये दैनंदिनी केल्या जाणाऱ्या विविध नोंदी रखडल्या आहेत, वसुली थांबली आहे आणि ग्रामपंचायतचा विकास देखील थांबला आहे. वारंवार तक्रार करूनही, लेखी निवेदन देऊनही ग्रामसेवक हजर होत नाही आहे, तर दुसऱ्याला कोणाला प्रभारी पदभार देखील दिला जात नाही आहे. तेव्हा तात्काळ या संदर्भातील समस्या सोडवण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तात्काळ समस्या सोडवली नाही तर थेट जिल्हा परिषदच्या जळगाव येथील कार्यालयासमोर आमरण उपोषण केले जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे. दरम्यान संबंधित ग्रामसेवकाची काही अडचण असेल किंवा त्याला प्रशासकीय कामकाज करण्यासंदर्भात अडचण येत असेल तर त्याला आम्ही पुन्हा ट्रेनिंग देऊ व तोवर तात्काळ एक प्रभारी ग्रामसेवक नियुक्त केला जाईल असे आश्वासन जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी निवेदन देते प्रसंगी गावातील नागरिकांना दिले आहे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.
दिलेलं आहे.
तुम्हाला घेतलं होतं आम्ही.
परंतु त्याचं असं आहे की
बारेला म्हणजे लोकल पेसाचं गाव आहे तुमचं आणि बारेला म्हणजे आदिवासी झाला.
हा, पेसाचं गाव आहे.
आदिवासीच आहे तो.
ओके, मालोद. हा, तिथे काय विषय त्याचा मग?
तो येत नाही तो.
एक मिनिट, त्याला तो आहे नवीन, त्याला काही अजून ते जमत नाही, म्हणून त्याची इच्छा अशी आहे की बाबा मला काही जमा सात महिन्यापासून तिथं काम नाही होत आहे.
हम्म.
त्याला जर दुसऱ्याच्या हाताखाली दिलं तात्पुरतं काम करायला आणि तिथं जर दुसरा माणूस चांगला दिला तात्पुरता, तर त्याला अनुभव आला पाहिजे.
त्यांना काही येत नाही असं कसं करावं?
त्याला जमत नाही अजून.
सहा महिने झाले काहीच करत नाही.
सहा महिने झाले.
परवा सुद्धा बनवत होतं, परवा सुद्धा बनवत होतं.
तुम्ही माझ्याकडे झेडपीला आले होते ना?
हो, येऊन गेले होते तुम्हाला.
आलो होतो ना, आलो होतो. आमचं बावडी आले होते.
हा, त्याला घेतली पण सुनावणी. एक दुसरे दादा होते, तुम्ही उपसरपंच होते की?
तेवीस सरपंचच्या मिसेस होते.
ते होते.
एक दुसरे सर आले होते ना त्या दिवशी, जेव्हा सुनावणी झाली माझ्याकडे या विषयाची.
तेवीस तारीख, सतरा सोळा तारखेला मी आलो होतो. तेवीस तारीख.